हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लास 8चा जो Science चा लेसन आहे फोर्स अँड प्रेशर, या लेसनची एक्सरसाइज आहे ती आपण इथे सॉल्व करणार आहोत. ठीक आहे, यातील जो फर्स्ट क्वेश्चन आहे बघा, write proper word in the blank space. Fill in the ब्लँकसारखा question आहे. इथे तीन ऑप्शन दिलेला आहे, त्यामधून आपल्याला एक आन्सर जे आहे ते आपल्याला शोधून इथे लिहायचं आहे. तर मी डायरेक्टली इथे आन्सर सांगत आहे बघा. फर्स्ट आहे the SI unit of force is Newton. Second आहे the air pressure on our body is equal to atmosphere pressure. पुढे for a given object the buoyant force in liquids of different different area, different different area. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे D number, the SI unit of pressure is, आणि त्याचा आन्सर आहे NM raise to. ठीक आहे, हे सेकंड नंबरचा आन्सर आहे. तुम्ही इथे ऑप्शन बघू शकता खाली. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे मेक अ मॅच. दोन इथे कॉलम दिलेला आहे, ग्रुप ए आणि ग्रुप बी दिलेला आहे. तर आपल्याला हे कॉलम मॅच करायचे आहे. ठीक आहे, आता त्यामध्ये इथे आन्सर खाली दिलेला आहे बघा. फर्स्ट फ्यूल आहे, फ्यूलचं आन्सर काय येतं आपलं E number, same pressure in all direction, same pressure in all direction. Second आहे ब्लंट नाईफ, ब्लंट नाईफचा आपला आन्सर काय आहे D number, lower pressure. Third आहे शार्प निडल, त्याचा आन्सर काय आहे हायर प्रेशर. त्यानंतर पुढे रिलेटिव्ह डेन्सिटी, त्याचा आन्सर काय येतं 4 number C, specific gravity. नंतर फिफ्थ नंबर आहे हेक्टो पास्कल, त्याचा आन्सर काय येतं बघा बी नंबर, ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट जो क्वेश्चन आहे question number 3, answer the following question in brief. A नंबरचा क्वेश्चन आहे a plastic cube is release in water will sink or come to the surface of water. आणि त्याचं जे आन्सर आहे तुम्ही ते स्क्रीनवरती पूर्ण आन्सर इथे बघू शकता. A plastic cube when release in water displace water, आणि खाली देखील पॉईंटमध्ये आन्सर दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट जो क्वेश्चन आहे पुढचा तो आहे B number, why do the load carrying heavy vehicles have large number of wheels. आणि त्याचा आन्सर तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, थर्ड नंबरचा आहे how much pressure do we carry on our heads, why don't we feel it. We carry a load 1 atmospheric pressure over our head. त्याचा आन्सर आहे इथे बघा, आणि प्रेशर इथे काढून दाखवलेलं आहे 1 atmospheric pressure is equal to pressure due to air surrounding us. ठीक आहे, या पद्धतीने, आणि त्याचा आन्सर फुल स्क्रीनवर तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे क्वेश्चन नंबर 4 आहे, what does it happen? आणि त्यातील फर्स्ट क्वेश्चन आहे, a ship dips to a larger depth in fresh water as compared to marine water. आणि त्याचं ॲन्सर थोडंसं मोठं आहे, तुम्ही स्क्रीनवरती इथे बघू शकता. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, fruit can easily be cut with sharp knife. Sharp नाईफने आपण फ्रूट पटकन कट होतं का? तर त्याचा आन्सर इथे दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर थर्ड आहे, the wall of a dam is broad at its base. ठीक आहे, इथे त्याचं फुल आन्सर आहे स्क्रीनवरती. त्यानंतर नेक्स्ट आहे डी नंबरचा question, if a stationary bus suddenly speed of passengers are thrown in the backward direction. आणि त्याचं देखील आन्सर इथे स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. ठीक आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 आहे, कंप्लीट the following table. हा टेबल इथे कंप्लीट करायचा आहे. फर्स्टमध्ये आहे मास दिलेला आहे केजीमध्ये, नंतर व्हॉल्यूम दिलेला आहे m raise to 3 आणि डेन्सिटी किलोग्रॅममध्ये आहे. आता 350 kg मास एवढं वजन आहे, तर त्याचा व्हॉल्यूम किती होता? 175. तर त्याची डेन्सिटी, तर डेन्सिटी त्याची येते 2 kg. ठीक आहे, m raise to 3. त्यानंतर इथे आता व्हॉल्यूम दिलेला आहे, नंतर डेन्सिटी दिलेली आहे, तर आपल्याला त्याचं मास काढायचं आहे. तर त्याचं मास येतं 760 kg. ठीक आहे. सेकंड आहे डेन्सिटी ऑफ मेटल. आता मेटलचं दिलेलं आहे, त्याची मेटलची डेन्सिटी ऑफ वॉटर दिलेलं आहे आणि रिलेटिव्ह डेन्सिटी दिलेलं आहे. आता फर्स्टमध्ये इथं 10 रेस टू 3 इथं वॉटर आणि रिलेटिव्ह डेन्सिटी दिलेली आहे, तर इथे आपल्याला मेटलचं डेन्सिटी किलोग्राममध्ये काढायची आहे. ठीक आहे. आता त्याचा ॲन्सर आहे बघा, या चार्टमध्ये त्याचा ॲन्सर दिलेला आहे, 5 multiply 10 raise to 3, 10 raise to 3 and 5. ठीक आहे. इथे 8.5 multiply 10 raise to 3, density आली 10 रेस टू 3 आणि 8.5 रिलेटिव्ह डेन्सिटी. सी नंबरचा टेबल आहे तो वेटचा आहे, तोही तुम्ही इथे बघू शकता स्क्रीनवरती. वेट, एरिया आणि प्रेशर दिलेला आहे, तर इथे तो कंप्लीट केलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे 6 नंबरचा, the density of a metal is 10.8 multiply 10 raise to 3 kg m raise to 3, find the relative density of a metal. आता ते ॲन्सर इथं पूर्ण सॉल्व केलेलं आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती फॉर्म्युला देऊन.
ठीक आहे. On putting the values relative density कशा पद्धतीने काढलेलं आहे. ठीक आहे. 10.8 त्याचा ॲन्सर येतं. सेकंड क्वेश्चन आहे त्यातला की volume of an object is 20 centimeter and the mass is the 50 gram. Density of water is 1 kg centimeter दिले आहे आणि will the object float on water or sink in water? तर सोल्युशन इथे दिलेलं आहे बघा. डेन्सिटी ऑफ ऑब्जेक्ट, वॉटर, ठीक आहे, फॉर्म्युलासहित पूर्ण ॲन्सर इथे काढलेला आहे. त्यानंतर 8 नंबरचा क्वेश्चन आहे, the volume of a plastic covered seated box is 350 centimeter and the box has a mass 500 gram. Will the box float on water or sink in water? What will be the mass of water displaced by the box? आणि त्याचा ॲन्सर तुम्ही इथे खाली बघू शकता स्क्रीनवरती. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, पुढेही त्याचं इथे फॉर्म्युला देऊन ॲन्सर इथे काढलेला आहे, व्हॉल्यूम ऑफ वॉटर डिस्प्लेस आणि मास ऑफ डिस्प्लेस वॉटर. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा चॅप्टर नंबर 3 जो आहे त्याची जी एक्सरसाइज आहे ती इथे सॉल्व केलेली आहे, फोर्स अँड प्रेशर. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.